नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. नुकताच लोकसभा निवडणुकी पार पडल्या, त्यानंतर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आले आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेत्यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. शिवाय पुन्हा शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी नेते हे प्रवेश करणार आहेत. तर पिंपरी चिंचवड अजित पवार गटाचे माजी नगरसेवकांचा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. तर अजित पिंपरी चिंचवडमधील पंधरा ते वीस नगरसेवक थोड्याच वेळात शरद पवार गटात प्रवेश करणार. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये थोड्याच वेळात हे पक्षप्रवेश होणार. तर पिंपरी चिंचवडमधील अजित पवार गटाचे पंधरा ते वीस माजी नगरसेवक थोड्याच वेळात शर राष्ट्रवादीत प्रवेश करतील. जयंत पाटील यांच्या उपस्थितीत हे पक्षप्रवेश होणार आहेत. तर याच पार्श्वभूमीवर आमदार रोहित पवार यांची प्रतिक्रिया दिली आहे. तर अनेक नेत्यांना शरद पवारांच्या सोबत काम करायचे आहे. अजित पवार गटातील माजी नगरसेवक जयंत पाटील यांच्या नेतृत्वावर प्रवेश करणार आहेत असे रोहित पवार म्हणाले. तर दहा दिवसात पस्तीस लोकांचा प्रवेश होत आहे. तर शरद पवार साहेबांनी मंत्री असताना पुन्हा पुणे आणि पिंपरी चिंचवडला दिलेले गेलेले पिंपरी चिंचवडमधील अख्ख्या महाराष्ट्रात वसले आहेत. तर शरद पवारांनी उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांच्यावर लोकांचा विश्वास आहे. आमच्याकडे येणारी गर्दी नाही तर दर्दी लोक आहेत असे देखील रोहित पवार म्हणाले. तर गणेश कराड मास्टरमाइंड असल्याचं ते म्हणाले. तर कराड सध्या दुकानदाराकडून वसुली करत आहेत, त्यांना कळाले पाहिजे ही त्यांची चुकी आहे. बबन गीतेवर कारवाई करायला पाहिजे. वरळीतील दंड दंडपशाही त्यांना आवडत नाही. कराड नेत्यांवर अडचणी आलेल्या आहेत. तर धनंजय मुंडे साहेबांची परळीत काहीही चालत नाही. कराड यांचे वक्तव्य परळीत सगळे चालतात, तर बूथ कॅप्चरिंग कसं करायचे हे त्यांना माहिती आहे असं रोहित पवार म्हणाले. तर राज्यातील शिंदे सरकार हे सर्व फसवणूक सरकार आहे. मनसे अचानक का जागी झाले? मनसे निवडणूक आल्या की ते जागे होतात. पिंपरी चिंचवड सगळ्या नगरसेवकचा पक्षप्रवेश होणार आहे, त्यामुळे ते जागे झाले. त्यामुळे येत्या काळात महाराष्ट्रातही शरद पवारांची ताकद आणखी वाढणार. तर विधानसभा निवडणुकीआधी बरेच नेते आमच्या पक्षात प्रवेश करणार असा विश्वास देखील रोहित पवार यांनी व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं याविषयी आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.